खडकलाट येथील बेंद्रात दोन्हीही बैलांचा विजय, नागरिकांची प्रचंड गर्दी, परंपरागत सण साजरा. पूर्व परंपरागत छत्रपती शाहू महाराज व सेनापती संताजीराव घोरपडे कापशीकर सरकार यांच्या काळापासून चालत आलेल्या खडकलाट येथील कर्नाटकी बेंद्रात गाव कामगार पाटलांच्या बैलाने व रावसाहेब करवीरे यांच्या बैलाने एकदमच कर तोडले, तर गाव कामगार पाटील अनिल पाटील व आशिष पाटील यांच्या बैलांनी प्रथम क्रमांक मिळवून विजय मिळवले. यावेळी खडकलाट व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेंद्राच्या पहिल्या दिवशी कुंभार समाजाकडून घरोघरी मातीचे बैल देण्यात आले, तर अनेकांनी आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेल्या POPच्या बैलजोडी आणून घरात पूजन केले. घरोघरी मातीच्या बैलांची विधिवत पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. बेंद्रा दिवशी सकाळपासून प्रत्येकाने आपल्या घरात असणाऱ्या बैलांना स्वच्छ धुवून रंगरंगोटी करून त्यांना गोडधोड खाऊ घातले. सायंकाळी 4 वाजता येथील गाव चावडीजवळ सनदी 12 बलुतेदार व मानकरी यांनी हलगीच्या निनादात गावातून मिरवणुकीने गाव कामगार पाटील यांच्या वाड्यापर्यंत व तेथून रावसाहेब करवीरे यांच्या घरापर्यंत आले. तेथून रावसाहेब करवीरे यांची बैल छत्रपती शाहू महाराज यांना घेऊन ते हुडा गल्ली, माळगे गल्ली करून विरूपाक्षलिंग मंदिराजवळ आणण्यात आले. रस्त्यात सुरेश गौंडी व रफिक गौंडी यांच्याकडून बैलांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. विरूपाक्षलिंग मंदिराजवळ करवीरे यांच्या घरातील महिलांच्याकडून बैलांची विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर पुन्हा मिरवणुकीने बैल बाजारपेठेत आणण्यात आले. यानंतर मुख्य बाजारपेठेत आल्यानंतर बंडा सरदारांनी गाव कामगार पाटील काकासाहेब पाटील व रावसाहेब करवीरे यांचे असे दोन बैल घेऊन मिरवणुकीने हनुमान मंदिरापर्यंत आणण्यात आले. यावेळी रंगीला फ्रेंड सर्कलच्या वतीने बन्नी आणण्यात आले होते. सुभाष कुंभचे व शिवाजी माळगे यांच्या हस्ते बन्नीचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले व श्रीफळ वाढवण्यात आले. श्री हनुमान मंदिरापासून बैल पळवण्यास प्रारंभ करण्यात आला. रंगीला फ्रेंड सर्कलमध्ये ठेवण्यात आलेल्या बन्नी गाव कामगार पाटील आशिष पाटील, अनिल पाटील व रावसाहेब करवीरे यांच्या बैलांनी एकदम उडी मारून कर तोडले. यानंतर गाव कामगार पाटील व आशिष करवीरे यांच्या बैलाने कर तोडल्यानंतर ग्रामस्थांनी एकच जल्लोष केले. दोन्ही बैलांना गावातील प्रमुख मार्गावरून पळवण्यात आले. यामध्ये गाव कामगार पाटील यांच्या बैलाने बाजी मारली. यानंतर सनदी 12 बलुतेदार व मानकरी यांच्या उपस्थितीत गाव कामगार पाटील आशिष पाटील, अनिल पाटील व रावसाहेब करवीरे यांच्याकडून ग्रामदैवत मर्द गैबी पीर दर्गा, श्री महालक्ष्मी मंदिर, श्री महादेव मंदिर व श्री हनुमान मंदिरात जाऊन सर्व देवी देवतांना साखर चढवण्यात आले. पूर्व परंपरागत चालत आलेल्या बेंद्रानिमित्त आयोजित बन्नी कार्यक्रमासाठी बंडा सरदार उदय घाटगे सरकार, मोहन चव्हाण, बापू केसरकर, राजू झिपरे, पिरू झिपरे, मारुती माळगे, रामा बुरुड, वसंत बडके, राजू मांग, विठ्ठल मांग, हालाप्पा नाईक आदींसह यावेळी खडकलाट व पंचक्रोशीतील शेतकरी, रंगीला फ्रेंड सर्कलचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मळ्या पहिलं काढून. इथं काय राहणार तिथं?
हे हे हे.
व्हिडिओ नाही भेट सर.
अजून पळाय पण आणि घेतली पहिले गेले.
पहिल्यावाली मजा आली.